चल चला तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्रातील प्रारंभिक जीवन. आणि पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरातील वसलेल्या शिवनेरी या डोंगरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी एक सोळाशे तीसमध्ये शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. आणि इतिहासाच्या अभ्यासकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे नेमकी जन्मतारीख हा मतभेदाचा मुद्दा आहे. महाराष्ट्रात राज्य शासनाने फाल्गुन वद्य नेतृत्व शेक पंधराशे एकावन्न शुक्रवारी एकोणीसशे फेब्रुवारी सोळाशे तीस ही शिवजयंतीची जन्मतारीख दोन हजार एक साली स्वीकारली. इतर संभाव्य तारखेचे सहा एप्रिल सोळाशे सत्तावीस ही वैशाख शुद्ध तृतीय ही एक जन्मतारीख मानली जाते जात होती. आणि महाराष्ट्राचे शिवाजी महाराजांच्या जन्माच्या शिवजयंतीच्या स्मरणीय एकोणीस फेब्रुवारी हा दिवस सुट्टी म्हणून सूचीबद्ध केला आहे. शिव शिवाजी महाराजांचे नाव शिवाई या देवतेवर ठेवण्यात आले. एक आख्यायिकेनुसार शिवनेरी गडावरील शिवाई देवीला जिजाबाईंनी आपल्या बाल बलवान पुत्र व्हावा अशी प्रार्थना केली होती, म्हणून या मुलाचे नाव शिवा शिवाजी ठेवले गेले. शिवाजीचे वडील शहाजी भोसले हे मराठा सेनापती होते, ज्यांची ज्यांनी दख्खनच्या सल्तनतची सेवा केली होती. त्यांची आई जिजाबाई होत्या, ज्या सिंदखेड राजाच्या मुलुखजी जाधवांच्या कन्या होत्या. जाधव हे देवगिरीच्या यादव राजघराण्यातील वंशे वंशाचे होते. आणि शिवाजी महाराजांचे जन्माच्या वेळी दख्खनमधील राजसत्ता विजापूर, अहमदनगर आणि गोळकोंड या तीन इस्लामी सल्तनतींमध्ये विभागलेली होती. शहाजींनी आपली निष्ठा वेळोवेळी अहमदनगरची निजामशाही, विजापूर आदिलशाही आणि मुघल यांच्या दरम्यान बदलली, पण त्यांनी पुणे ही नेहमीच आपली जहागिरी ठेवली आणि स्वतःची एक लहान पणाशी फौज पदरी बाळगली. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठे जातीतील आणि भोसले भोसले कुळातील होते. त्यांचे आजोबा मालोजी पंधराशे बावन्न ते पंधराशे सत्त्याण्णव सत्त्याण्णव अहमदनगर सल्तनतचे एक प्रभावशाली सेनापती होते आणि त्यांना राजा ही पद पदवी देण्यात आली होती. लष्करी खर्चासाठी त्यांना पुणे सुभे, चाकण आणि इंदापूरचे देशमुखी हक्क देण्यात आले. त्यांना त्यांच्या कुटुंबाच्या व्यवस्थापनासाठी किल्ले शिवनेरी देखील देण्यात आले होते.